नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आदरणीय शरद पवार साहेब, सन्माननीय सुमनताई पाटील, अरुण लाड, अरुण लाड, नितीन बामगुडे पाटील, सुकुमार कांबळे, जयंतराव पाटील, संजय बजाज, तरुण नेते आणि आमच्या आर आर आबांचे सुपुत्र रोहित पाटील, व्यासपीठावरील इतर सर्व महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, तासगावात माननीय शरद पवार साहेब आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी त्यांना विनंती केली 2 दिवसापूर्वी, सासवडला आम्ही एकत्र होतो आणि सांगलीच्या लोकसभा मतदारसंघाविषयी आम्ही चर्चा करत असताना त्यांना विनंती केली की आपण एकदा सांगलीत आलं पाहिजे, खास करून तासगावात आलं पाहिजे आणि तासगावातील राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना आपण संबोधित केलं पाहिजे. कारण सांगलीमध्ये जर महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील यांना मोठं मताधिक्य या लोकसभेत हवा असेल तर सगळ्यात आधी तासगावमध्ये आपल्याला सगळ्यांना मजबूतीनं काम करावं लागेल. आणि जोपर्यंत आमचे रोहित दादा पुढाकार घेत नाही तोपर्यंत तासगावामध्ये काही घडत नाही, हे मला सांगितल्यामुळे मी पवार साहेबांना सांगितलं की आपण स्वतः या आणि कार्यकर्त्यांना सांगा की आपल्याला महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली प्रत्येक जागा महत्वाची आहे. देश संकटात आहे आणि देश संकटात असताना ज्या सांगलीनं स्वातंत्र्य पूर्व काळापासून स्वातंत्र्याच्या लढ्यात, क्रांतिकार्याच्या लढ्यामध्ये पुढाकार घेतला, त्या सांगलीला सुद्धा या दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मागे राहता येणार नाही. हे सांगलीचं वैशिष्ट्य आहे. चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. ते फार मोठे साखर कारखानदार नसतील. आर आर आबा कुठे होते साखर कारखानदार? आर आर आबा हा सामान्य माणूस होता आणि सामान्य माणसानं त्यांना ताकद दिली. महाराष्ट्रानं आर आर आबावरती यासाठी प्रेम केलं की आपल्यातला एक साधा माणूस, आपल्यातला एक साधा कार्यकर्ता हा पवार साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचं नेतृत्व करू लागला. या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री एक सामान्य माणूस झाला, गृहमंत्री झाला आणि शेवटपर्यंत आर आर आबा या महाराष्ट्राच्या सामान्य माणसाला, आमच्यासारख्यांना हा आपला माणूस वाटत होता. शिवसेनेचं वैशिष्ट्य हे आहे की आमच्याकडे प्रस्थापित नसतात. 10 जागा लढून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचं काम हे राष्ट्रवादी यावेळेला करणार. आणि आम्ही सगळे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या जागा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी या आमच्या जागा आहेत, यासाठी आम्ही काम करतो आहोत. शेतकऱ्यांचे प्रश्न या भागात जास्त आहे, पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळी भाग आहे. आर आर आबांसारखा माणूस, जयंतरावांसारखा नेता सातत्यानं या प्रश्नावरती विधानसभेत आणि बाहेर आवाज उठवत होते. सुमनताई आता करतायत. पण आपल्यातला एक माणूस, आपल्यातला एक सामान्य कार्यकर्ता चंद्रहारच्या रूपानं जर दिल्लीत गेला, आपण दिल्लीत पाठवला, तर हे सगळे प्रश्न अगदी गांभीर्यानं आपल्याला मांडता येतील. चंद्रहार जिल्हा परिषदेचे सदस्य होते.